तर Bhiwandi शहरामधील वंजारपट्टी नाका येथील सिराज हॉस्पिटलजवळ शुक्रवारी रात्री अपघात घडला. डॉक्टर नसीम अन्सारी ढाब्यावरती जेवण करून त्यांच्या ऍक्टिवा बाईकवरून घरी परत येत होते आणि त्यावरतीच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्यांच्या बाईकचा तोल गेला आणि ते रस्त्यावरती पडले. त्याचवेळी तिथून जाणाऱ्या एका ट्रकच्या मागील टायरनं त्यांना चिरडलं, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेनंतर स्थानिक लोकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. संतप्त नागरिकांनी रस्ता रोखून धरून गोंधळ घातला, मात्र पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून लोकांना समजावून जमाव हटवून परिस्थिती पूर्वपदावरती आणण्याचा प्रयत्न केला. भूपेंद्र अंबावणे या घटनेसंदर्भातली माहिती देतात. भूपेंद्र, नेमकं काय घडलेलं होतं आणि नागरिकांचा एवढा संताप का झाला?
Bhiwandi येथील वंजारपट्टी नाक्यावर रोडचं जे पेअर ब्लॉक लावले आहेत आणि सिमेंटचा रोड आहे, यामध्ये गॅप तयार झालेली आहे आणि त्या गॅप तयार झाल्यामुळे तिकडे काही बाईक स्वार हे रोडचा अंदाज न आल्यामुळे खड्ड्यामध्ये पडत असतात. त्याच्यातच हेवी व्हेकल फार मोठ्या प्रमाणात रात्रीचे सोडल्यामुळे त्या डॉक्टर नसीम अन्सारी हे धाब्यानं घरी जेवण जात असताना त्यांना खड्ड्याचा रात्री अंदाज न आल्यामुळे त्यांची ऍक्टिवा ही स्लिप झाली स्लिप झाली आणि बाजूलाच मोठा ट्रक चालला होता. त्या ट्रकच्या त्या मागच्या चाकाखाली ते आले आणि त्यांचा तिथे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
निश्चित भूपेंद्र, असे अपघात टाळण्यासाठी आता यानंतर प्रशासन काय उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.